राम राम मंडळी, आता बैलगाडा शर्यतीला चांगले दिवस यायला लागले ते असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण रोज कुठं ना कुठं तरी बैलगाडा शर्यतीचा अड्डा हायच आहे. त्याच्यामुळे नवीन नवीन बैलगाडा मालक असतील, चालक असतील, उजेडात यायला लागले, ती चमकायला लागल्या ती आणि नक्कीच नावारूपाला यायला लागले ते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. नक्कीच आज पण एक मैदान संपन्न झालं. आज खऱ्या अर्थानं 2-4 जागी मैदान होती, पण एक मैदान जे नजरेत होतं ती म्हणजे भुईंचं मैदान. जबरदस्त मैदान संपन्न झालं, ओपनचं मैदान, ज्या मैदानामध्ये रती महारथी आलेले आणि गटाला सेमी फायनलला फायनलला एक से बडकर एक आणि टापरून लढती झाल्या असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. अशा या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये भुईंच्या मैदानामध्ये बाजी मारली ती म्हणजे एकाच राशीची दोन बैल, ती म्हणजे सातारचा हुकमी एक्का असा राजधानी एक्सप्रेस balma आणि त्याच्या जोडीला होता बादल. जबरदस्त पायरा जोडून आला एकाच राशीच्या दोन बैलांचा बादल आणि balma आणि जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सेमी काढला. अहो सेमीला लढत होती त्याची bakasur संगती आणि bakasur संगती धावून त्यानं जबरदस्तरित्या सेमी पास करून फायनलसाठी पात्रता मिळवलेली. असा balma आणि बादल जबरदस्त लढत दिली आणि त्यानंतर फायनलला सुद्धा गाडी जबरदस्त पळाली. त्यासाठी मनापासून अभिनंदन बादल आणि बलमाचं, मनापासून अभिनंदन. जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं balma आणि बादलची. खऱ्या अर्थानं एक बऱ्याच दिवसानंतर बलमाला एक चांगला गुलाल, टॉपचा गुलाल, एक नंबरचा गुलाल संपन्न झाला, मिळाला. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं मनापासून अभिनंदन. तेवढीच लढत दिली, म्हणजे खऱ्या अर्थानं लढत नाही दिली, बादल आणि बलमानं सुट्टाच निकाल घेतला, पण बुलेट आणि मिल्खा सिंग आणि रायबान आणि थैमान ह्यांच्यात खऱ्या अर्थानं लढत झाली दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरसाठी आणि ती जोडी सामनामध्ये उतरली. अशा दोन्हीमध्ये दुसरा आणि तिसरा क्रमांक आहे तो विभागून दिला. असा बुलेट आणि मिल्खा सिंग आणि रायबान आणि थैमान त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण टॉप क्लास लढत दिली, टॉप क्लास लढत दिली खऱ्या अर्थानं बुलेट आणि मिल्खा सिंग आणि रायबान आणि थैमाननं. त्यानंतर मित्रांनो जेवढ्या बी गाड्या बाकी गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण गाड्या खऱ्या अर्थानं चांगल्या चांगल्या लढती देऊन फायनलपर्यंत पोहोचलेल्या चांगल्या सगळ्या A to Z सगळ्यांची नावं घेत बसलं तर लय उशीर होईल खऱ्या अर्थानं, पण तरी पण जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. गाडी मालक असतील, गाडी चालक असतील आणि बैलांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. मित्रांनो काल सुद्धा bakasur पळाला चिक्या संगते आणि तिथे एक नंबरचा मानकरी ठरला होता, तिथं सुट्टा निकाल घेतला खऱ्या अर्थानं. त्यानंतर आज खऱ्या अर्थानं त्याला पळवाय नाही पाहिजे होता असं माझं वैयक्तिक मत, थोडासा आराम पाहिजे होता, पण घडलं काहीतरी वेगळंच. आज पुन्हा एकदा त्याला पळवलं गेलं. त्यानंतर पुन्हा एकदा पळताना गट तर काढला त्यांना बऱ्या ताकदीनं, पण सेमीला त्या काहीतरी जी ताकद लागली नाहीच नाही, कारण रोज पळण्याने एवढी ताकद लागणार नाही असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही मित्रांनो. जरी आपण म्हणू त्याला रोज पळलं तर काय होत नाही, तरी पण थोडंसं कुठं ना कुठं तरी एका दिवसाचा गॅप तर पाहिजेच पाहिजे, त्याशिवाय त्याला आराम भेटला तर त्याच्यावर ताकदीनं पळायचं नाही मित्रांनो. त्यामुळेच आज बकासूरला हार पत्करावी लागली सेमीला. हरकत नाही मित्रांनो, बैलगाडा क्षेत्र इथं काही होऊ शकतं, काही घडू शकतं आणि असंच आजच्या मैदानात सुद्धा दिसलं. आणि बऱ्याच दिवसानंतर राजधानी एक्सप्रेस balma, हरिण balma, ज्याला आपण बुलेट आणि रॉकेट सुद्धा म्हणतो. बुलेट यासाठी की ज्या फाटीतनं ते सुटतो अगदी बुलेटसारखा सरळ सुटतो, आणि रॉकेट यासाठी की ज्या फाटीतनं ते पळतो त्या फाटीमध्ये सगळा मागं दुरळाच असतो. असा balma आणि त्याच्या जोडीला बादल, जबरदस्त पायरा आणि एक नंबरचा मानकरी. राम राम, जबरदस्त अभिनंदन त्या जोडीचं.